आता इथे लागणार आहे आपल्याला मिश्र डाळीचे वडे करायला. इथे एक वाटी मी चणा डाळ घेतली आहे, अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. तर या डाळी आपल्याला पाहिजे आहे. फक्त एक वाटी इथे चणा डाळ घ्याय चणा डाळ घ्यायची आहे, बाकी अर्धी अर्धी वाटी घ्यायची आहे.
आता या
डाळी मी छान दोन तीन पाण्याने धुतले आहे आणि याच्यात पाणी टाकून आपल्याला पाच सहा तास छान भिजू द्यायचं आहे.
आता
वाटण करताना आपल्याला या मिरच्या लागणार आहे, अद्रक लसूण लागणार आहे. हे सगळं एकत्र करून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे वाटण आता आपण वाटून घ्यायचं आहे पाणी न टाकता. वाटण आता आपण वाटून घेतलेलं आहे. आता हे सारण आपण एका पातेल्यात काढलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी तीळ, ओवा, हळद, तिखट आणि मीठ टाकलं आहे. सगळं चवीप्रमाणे टाकून टाकून द्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ताही टाकू शकता आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कांदाही टाकू शकता.
वडे
तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये आता वडे टाकून दिलेले आहे छोटे छोटे, असे छान तळून राहिलेले आहे ते. आता याला छान ब्राऊन होतपर्यंत तळू द्यायचं, मग एक मग पलटून घ्यायचे त्याला. हे आपले झालेले आहे वडे छान ब्राऊन कलरवर, बघा किती छान टेम्पटिंग दिसत आहे. तर अशा कलरवर तुम्ही काढून घ्या. इथे तयार झालेले आहे आपले महाराष्ट्रीयन कढी आणि मिश्र डाळीचे वडे. ही आपली खासियत आहे महाराष्ट्रीयन, तुम्ही पण असे बनवून बघा.
इथे आपण कढी बनवत आहे. दहीमध्ये मी बेसन मिक्स केलेलं आहे आणि पाणी टाकून.
या गंजामध्ये मी तेल टाकलेलं आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता आपण ते सारण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे आता आपण याच्यामध्ये ओतून दिलेलं आहे आपली महाराष्ट्रीयन पारंपरिक कढी, खूप चवदार लागते.